राज्यात लवकरच नव्या परिवहन योजना सुरू होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिली आहे. मुंबईत पुढच्या दोन महिन्यात रॅपिडो सारख्या बाईक सर्व्हिस सुरू करण्यात येणार आहेत. तसंच ओला, उबर याप्रमाणेच मुंबईत बाईक टॅक्सीला परवानगी देण्यात येणार असल्याचं सरनाईकांनी सांगितलंय.
एम एम आर क्षेत्रामध्ये हा समुद्र आणि पाण्या खाडी यांनी जोडलेला असल्या कारणानं water transport ही भविष्याची गरज आहे.
महानगरांमध्ये पर्यटन वाढ होण्यासाठी water metro, pod taxi, ropeway उभारणार असल्याची माहिती Pratap Sarnaik यांनी दिली आहे.
एका बाजूला रोपवेचा मार्ग तर दुसऱ्या बाजूला सागरी किनाऱ्याचा वॉटर टॅक्सी. आज असा निर्णय झाला की खाडी किनारा आणि समुद्र किनाऱ्याला आपल्याला हे एवढं नैसर्गिक संपत्ती असल्याकारणानं वॉटर ट्रान्सपोर्ट फार मोठ्या प्रमाणात चालायला हवी. त्याचा आराखडा तयार करण्याचे आदेश मेरीटाईम बोर्डाला आज ट्रान्सपोर्ट मिनिस्टर या नात्याने मी दिलेत. आणि त्याचबरोबर एम एम आर क्षेत्रामध्ये खाजगी काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे की पुढील दोन ते तीन महिन्यात तुम्ही पूर्ण एम एम आर क्षेत्रामध्ये कुठे कुठे रोपवेचा पर्याय उपलब्ध होऊ शकतो अशा प्रकारचं आम्हाला प्रेझेंटेशन द्या, जेणेकरून मेट्रोचे जसे मार्ग आहे टू ए टू बी किंवा आमचा फोर ए फोर त्याचबरोबर नाईन टेन असे जे मार्ग आहेत तसे मार्ग आम्हाला रो रोपवेचे सुद्धा चालू करायचे, जेणेकरून भविष्यामध्ये पुढल्या काही वर्षामध्ये हे सगळे मार्ग आमच्या एम एम आर क्षेत्रातील लोकांना संयुक्तिक ठरेल.